संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
अखेर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा भाजपात जाहीर प्रवेश. शहापूर तालुक्याचे माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी पांडुरंग बरोरा हे भाजपात जाणार असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती. अखेर आज त्यांचा माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक उपस्थित होते. पांडुरंग बरोरा हे यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी होते. त्यानंतर त्यांचे वडील महादू बरोरा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. राष्ट्रवादीमधून पांडुरंग बरोरा हे पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य होते. पुढे ते याच राष्ट्रवादी पक्षातून आमदारही झाले होते. आमदार असतानाच त्यांनी अचानक राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला होता. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होता. मात्र सेनेत त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. शिवसेना फुटीनंतर ते शिवसेना शिंदे गटात दाखल झाले होते. पुढे शिंदे गटातून त्यांनी 2024च्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. 2024च्या निवडणुकीत ते थोड्या मताने पराभूत झाले. निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मात्र ते शहापूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणात शांत होते. ते भाजपात जाणार असल्याची सर्वत्र चर्चा होती. अखेर आज त्यांचा प्रवेशाचा दिवस निश्चित झाला व मुंबई येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते आज त्यांनी भाजपात प्रवेश केला. दरम्यान पांडुरंग बरोरा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडल्याने आगामी काळात शहापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडझड होणार की नाही हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Bureau report, Sangharsh fast news, Shahapur.